मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक प्राध्यापक कारभारी म्हस्के सर यांना राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार. सातपूर येथील अशोकनगरच्या ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक प्राध्यापक कारभारी म्हस्के सर यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यात अविरत पस्तीस वर्षे पूर्ण झाल्यामुळे बी the change foundation आयोजित राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला असून हा पुरस्कार राज्य आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांच्या हस्ते रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी शिर्डी येथे देण्यात आला. त्याबद्दल शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, श्री दीपक मौले यांच्या पुढाकाराने शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी सत्कार केला. या प्रसंगी ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक प्राध्यापक ज्ञानेश्वर म्हस्के सर, अविनाश सोनवणे सर, संजय गायकवाड, संदीप भालेराव, दीपक नागरे उपस्थित होते. प्राध्यापक कारभारी म्हस्के सर यांना राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते इंद्रभानप्पा सांगळे यांच्या पुढाकाराने तसेच रेणुका माता मित्रमंडळाचे पदाधिकारी व सभासदांच्या वतीने म्हस्के सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रेणुका माता मित्रमंडळाचे पदाधिकारी कैलास चंदने, लहानू धात्रक, गोविंद ताडगे, शिंपी, भाऊसाहेब बनकर, सुनील चव्हाण, सातपुते, भोई, संजय पवार, सजन पाटील निकम, डॉक्टर बधाणे, भैया देवरे, आणप, केदार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.